नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत पाचोडच्या बैल बाजारामध्ये आणि पाचोडचा बैल बाजार हा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका पैठणमध्ये येतो पहा. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजला जर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. आपण आज पूर्णपणे पाचोडचा गावरान बैल बाजार असतो पहा. गावरान बैलजोड्या जास्त प्रमाणात इथे येतात आणि सर्वात मस्त जोड्या असतात पहा, स्वस्तात आणि मस्त जोड्या असतात पहा इथे. तर तुम्ही हा बैल बाजार पूर्णपणे पहा आणि शेवटपर्यंत पहा आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या चॅनल आहे गावठी शेतकरी, हे गावठी शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा.
4 4 4 6.
हा.
4 6.
चार दात, सहा दात आहेत. जात कोणती आहे दादा यांची?
नागोरी.
नागोरी जातीचे बैल आहेत पहा मित्रांनो. पहा, ह्यो पाचोडच्या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागोरी जात पाहायला भेटते पहा मित्रांनो. पहा, एकदम कामाला चपळ असती ही जात. काय किंमत काय सांगला दादा? हा?
60,000 रुपये.
सांगायला 60,000 रुपये सांगतात मित्रांनो. देण्या घेण्यात कमी जास्त होतील पहा मित्रांनो. दादा, मोबाईल नंबर सांगा.
7620 512105.
पहा मित्रांनो, तुम्हाला जर अशी बैलजोड खरेदी करायची असेल तर करू शकता. पहा, एकदम कामाला चालू असतील ना? सगळ्या कामाला चालू आहेत पहा मित्रांनो, एकदम कामाला चपळ असते.